लोकसेवा इस्कूलच्या शाळेत आज शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर राम साठे सर यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभलं. सरांनी मनाचे श्लोक, दासबोध आणि श्री रामदास स्वामी यांच्या चरित्रावर त्यांनी थोडक्यात आढावा घेतला आणि आजच्या शिक्षकाची जी कामगिरी आहे ती किती महत्त्वाची आहे आणि शिक्षकाचं आचरण यावर विद्यार्थ्यांची जडणघडण कशी घडते याबद्दल उदाहरणं दिली. आणि आजचा शिक्षक दिनानिमित्त आजचा हा मार्गदर्शनपर कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता आणि सगळ्यांच्या ज्ञानात याने नक्कीच भर पडलेली आहे. आणि ज्या समर्थ रामदास स्वामींनी आपल्या भारत देशाला किंवा देशाबाहेरही ज्यांचे विचार आज सगळे अवलंबन करतात, तर ते हे आजच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी मनाचे श्लोक तसेच सुंदर हस्ताक्षर आणि आपलं जे साहित्य आहे, वाङ्मय आहे, याच्यातून त्यांना कसे नैतिकता त्यांची कशी वाढेल, त्यांना नैतिक मूल्यांची कशी जोपासना होईल, हे शिक्षकांसोबत त्यांनी हितगुज केलं आणि शिक्षक दिनानिमित्त त्यांनी आम्हा सर्व शिक्षकांचं कौतुक केलं. आजचा कार्यक्रम फार सुंदर झाला. माननीय श्री dipak paygude सर यांना आम्ही खूप धन्यवाद देतो, त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं.